आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
म्हसवड शहर आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी सुरू असलेल्या कामांमध्ये आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठण्यात आलाय. मौजे म्हसवडवाडी येथे म्हसवड मासाळवाडी रस्त्याचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी उपस्थित राहताना माननीय सोनियाताई गोरे वहिनी साहेब म्हणाल्या, मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या स्वप्नातील म्हसवड शहर घडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया. स्वच्छ, सुंदर आणि विकसित म्हसवड बनवणे हेच आपले सामूहिक ध्येय आहे. यावेळी मंचावर जिल्हा परिषद सदस्य सिद्धनाथ नागरे, सिद्धनाथ नागरीसह पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे, मान तालुका लाडकी बहीण योजना अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, डॉक्टर वसंत मासाळ, शंकर शेठ विरकर, म्हसवड मंडल भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, युवा नेते लुनेश विरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सोनियाताई गोरे यांनी म्हसवड आणि मासाळवाडी परिसरात मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामाचा आढावा घेतला. अहिल्या गार्डन, शिवाजी महाराज बहुउद्देशीय हॉल, क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, अण्णाभाऊ साठे भवन यासारखी अनेक कामे पूर्णत्वाकडे जात असल्याचा उल्लेख त्यांनी केला. डॉक्टर वसंत मासाळ यांनी सांगितले, गेल्या पंधरा वर्षांमध्ये मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी म्हसवड शहराचा प्रचंड विकास घडवला आहे. सर्व समाजाला न्याय देत प्रत्येकाला नेतृत्वाची संधी दिली. या कार्यक्रमात मासाळवाडीतील महिलांनी सोनियाताई गोरे वहिनी साहेबांचा धनगरी महिलांची शान असणारी गुलाबी शाल, न्यायाचे प्रतीक, काठी आणि श्रीफळ देऊन सन्मान केला. त्या क्षणी वहिनी साहेब भारावून गेल्या आणि त्यांनी आपल्या आनंदाची मनमोकळी अभिव्यक्ती केली. कार्यक्रमास रावसाहेब मासाळ सर, डॉक्टर सतीश मासाळ, श्री विठ्ठल मासाळ पुजारी, नवनाथ मासाळ, रघुनाथ लुबाळ, सर्जेराव मासाळ पुजारी, किसन नरुटे, शंकर ठोंबरे, अमोल ठोंबरे, शंकर मासाळ, नाना मासाळ, अप्पा मासाळ यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक आणि महिला वर्ग उपस्थित होते.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.